काटी अवसरी येथे सुजलॉन कंपनीचे काम करत असताना दादासो शिर्के यांचा शॉक लागून जागीच मृत्यू. सुजलॉन कंपनीचे झालेल्या घटनेकडे दुर्लक्ष, काटी अवसरी येथील गावकऱ्यांचा आक्रोश. शनिवार दिनांक 11 रोजी पाटण तालुक्यातील काटी अवसरी येथील सुजलॉन कंपनीचे काम करत असताना दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास दादासो सीताराम शिर्के, वय वर्ष 34, राहणार अवसरी यांचा शॉक लागून जागीच मृत्यू झाला. ही घटना गावातील ग्रामस्थांना कळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली व संबंधित सुजलॉन कंपनीचे अधिकारी वर्ग व कर्मचारी वर्गाला फोनद्वारे कळवण्याचा प्रयत्न केला, मात्र एकही फोन उचलला नाही अथवा या घटनेकडे कोणताच अधिकारी घटनास्थळी येऊन दखल घेऊ शकला नसल्याने गावकऱ्यांमध्ये आक्रोश निर्माण झाला. तसेच गृहराज्यमंत्री माननीय शंभूराज देसाई साहेबांनी लक्ष घालून न्याय देऊन संबंधित पीडित कुटुंबाला आर्थिक मदत मिळवून द्यावी अशी मागणी गावकरी करू लागले आहेत व संबंधित घटनेकडे दुर्लक्ष करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी देखील मागणी होताना दिसत आहे.
नाही, फक्त थातूर मातूर उत्तरं देऊन काहीतरी काहीतरी लोकांना फसवण्याचं काम करत आहेत. ह्या ग्रामस्थांचं नाही, ह्या यांच्या घरातील कुटुंबाच्या लोकांचं असं म्हणणं आहे की कंपनीतल्या मॅनेजमेंटवरती कंप्लेंट, संपूर्ण मॅनेजमेंटवरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. कारण हां
जोशीनं खोडा घातलाय सुरेश सर, जोशीनं खोडा घातलाय रात्री.
तर आणि जे कंपनीचे जे लोक आहेत, मेन मेन लोक बसून फक्त फोनाफोनी लांबच्या लांब करून उडवडूची उत्तर देण्याचं काम करतात. एवढे म्हणजे ॲक्सिडेंटली घटना घडली. जो 45 वर्षाचा तरुण आहे, युवक आहे, त्याच्या घरामध्ये 4 मुलं आहेत, एवढी लहान लहान मुलं आहेत. अशा कुटुंबातील व्यक्ती गेल्यानंतर त्याच्या कुटुंबावरती एवढा मोठा आघात झाला आहे. या कंपनीचा कुठला अधिकारी त्यांच्यासोबत नाही, कंपनीचा कुठला माणूस सोबत नाही, या कंपनीची कुठली गाडी नाही. डेड बॉडी आता इथं आणून ठेवलेले आहे. याला यांच्या ग्रामस्थांची आणि घरातल्या लोकांचे एकच म्हणणं आहे, कंपनीच्या लोकांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. या महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय गृहराज्यमंत्री माननीय शंभूराज देसाई साहेब यांना आम्ही निवेदन विनंती करतो की पाटण तालुक्यातील तुमच्या या भागातीलच ही घटना अशी याचं गांभीर्य लक्षात घेऊन आपण प्रशासनाला ताबडतोब आदेश देऊन या गोष्टीची चौकशी करून संबंधित जे कंपनीचे अधिकारी आहेत त्यांच्यावरती गुन्हे ताबडतोब दाखल झाले पाहिजे आणि ह्यांना न्याय मिळाला पाहिजे. ह्या हे जे मृत व्यक्ती आहे ह्याच्या कुटुंबाला मदत मिळाली पाहिजे. ज्यांची लहान मुलं आहेत ह्या लहान मुलांचा सांभाळ करण्याची जबाबदारी किंवा त्यांच्या मुलांचं शिक्षण आणि पालनपोषण करण्याची जबाबदारी या कंपनीने घेतली पाहिजे. ही ग्रामस्थांची मागणी आहे आणि ह्याच्यावरती विचारविनिमय करून ताबडतोब कंपनी काहीतरी ॲक्शन घ्यावी, अन्यथा हे प्रेत ह्याच ठिकाणी अग्नी देण्यासाठी ह्या लोकांनी तयारी केलेली आहे आणि कंपनीने ते करायचं आहे, नाही तर ही होणारी विटंबना जी बॉडीची आहे याला सर्वस्वी जबाबदार ही कंपनी राहील. त्यामुळे कंपनीच्या लोकांनी हालचाल केली पाहिजे. कालपासून 1 वाजल्यापासून आजपर्यंत कंपनीच्या कुठल्याही व्यक्तीने कुठल्याही प्रकारचा घरच्या लोकांना सहारा देण्याचा किंवा कुठल्याही प्रकारचा त्यांना येऊन त्याचं बोलण्याचं काय धाडस करत नाहीत. फोनवरनं पर्यंत वरनं अशी उडवडीची उत्तरं देण्याचं काम करत आहेत. अशा अनेक घटना यापूर्वीसुद्धा या कंपनीमध्ये झालेल्या आहेत आणि त्यामुळं कंपनीला ही सवय लागून गेलेली आहे. झालेली घटना एखादी अधिकाऱ्याशी हाताखाली घ्यायचं आणि प्रकरण दाबून ठेवायचं आणि निभार गुंडेपणाने पुढं असं चालत राहायचं आणि गोरगरीब लोकांच्या असे जीवाशी खेळण्याचं काम ही सतत सुजलॉन विंडमिल कंपनी ही करत आहेत.
तर मी विनंती करेन की महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री माननीय शंभूराज देसाई साहेब यांना आपण ताबडतोब या गोष्टीमध्ये लक्ष घाला. तसेच आम्ही सर्व ग्रामस्थसुद्धा आपल्या सातारचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचीसुद्धा आम्ही भेट घेणार आहोत आणि आम्हाला खात्री आहे की महाराज साहेबसुद्धा याच्यामध्ये लक्ष घालून नक्कीच आम्हाला न्याय मिळवून देतील आणि त्यांच्याशिवाय आम्हाला वाली आता कुणी उरलेलं नाही. त्यांनीसुद्धा त्याच्यापर्यंतसुद्धा आम्ही पोचण्याचा प्रयत्न करू, परंतु ही आमची हाल अपेष्टा हे प्रत्यक्ष होऊ नये म्हणून कंपनीने ताबडतोब पावले उचलून आम्हाला काहीतरी इथं लेखी आश्वासन द्यावं एवढीच मागणी आहे. आणि ताबडतोब काहीतरी ह्या प्रेताच्या संबंधात हिची विल्हेवाट लावण्यासाठी काय जी हालचाली ताबडतोब करणार आहेत किंवा आम्हाला त्या पद्धतीचं लेखी आश्वासन दिल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही, हा आम्ही ठाम आहोत आमच्या मतावर.